मकर संक्रांत. मकर संक्रांत हा मराठी पौष महिन्यात तसेच 14 किंवा 15 जानेवारी रोजी येणारा सण आहे. भारतात हा सण पोंगल नावाने ओळखला जातो. या दिवशी सूर्याचा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश होतो, म्हणूनच या सणाला मकर संक्रांत असे म्हटले जाते. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा केला जातो. या 3 दिवसांची नावे भोगी, संक्रांत व किंक्रांत अशी आहेत. भोगीच्या दिवशी विविध फळभाज्या, शेंगभाज्या व तिळाची मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवली जाते. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी व तीळ आणि गुळाचे लाडू बनवले जातात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत एकमेकांना तिळगुळ वाटला जातो. म्हणूनच संक्रांत हा नात्यांमधील गोडवा वाढवणारा सण मानला जातो. विवाहित स्त्रिया या सणानिमित्त हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करतात. एकमेकांना वाण वाटून शुभेच्छा देतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी 5 वर्षापर्यंतच्या बालकांचे बोरन्हाण केले जाते. चुरमुरे, बोरे, हरभरे, उसाचे तुकडे, हलवा यांचे मिश्रण लहान मुलांच्या डोक्यावर घातले जाते. हे सर्व पदार्थ मुलांच्या आरोग्यासाठी हितकारक आहेत. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याची देखील प्रथा आहे. अशा प्रकारे हा सण मोठ्या आनंदात साजरा केला जातो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.